तर हे मी आणले अर्धा किलो मटण, क्वांटिटी अर्धाच किलो आहे. आणि तर ह्याला आपण आहे ना थोडंसं क्लीन करून घेऊया.
हम्म, छान आणले, फ्रेश आहे.
हा फ्रेशच होता. ते बघा, आता थोडं क्लीन आपण करून घेऊया फर्स्ट. थोडं ह्याला व्यवस्थित असं क्लीन करावं लागेल. चांगलं. तर आता हे छानपैकी धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट प्रोसिजर स्टार्ट करू.
ओके, ठीक आहे.
तर आपण आता मटण शिजून घेऊया, पण त्याच्यासाठी मटण शिजवण्यासाठी पहिले त्याला फोडणी द्यायला लागेल. तर आपण थोडं तेल टाकूया, कढीपत्ता, जिरा. त्याच्यामध्ये आपण मटण टाकून घेऊया, जे आपण चांगलं क्लीन केलं होतं ते. नंतर हे थोडंसं परतून घेऊया याच्यामध्ये, तेलामध्ये थोडं चांगलं परतलं की ते चांगलं फ्राय होईल. आता थोडीशी याच्यामध्ये हळद टाकूया, थोडंसं परतून घेऊया, तर सगळं एक एकत्र होऊन जाईल ते. आता टाकूया थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार, मी थोडंसं टाकतोय. आणि परत मग त्याला थोडंसं आपण हलवून घेऊया, त्याला थोडंसं पाणी सुटेल. तर ह्याच्यावरून आपण आता झाकण ठेवूया, कारण की याला चांगलं पाणी सुटेल मग आणि चांगलं परतेल पण ते.
हम्म. आता हे शिजवून घेणार का फक्त?
हां, आता शिजवून घेऊया, मग नंतर मग त्याची प्रोसेस आपण स्टार्ट करू नंतर.
हम्म, ओके.
तोपर्यंत आपण आपली तयारी करूया. तर आता मटण आता चांगलं शिजतंय बघा, ह्याला चांगलं पाणी सुटलंय, पाणी ॲड केलं नाही अजून ह्याच्यामध्ये.
अच्छा, ते तेच पाणी, त्याचंच पाणी आहे.
हां, त्याचंच पाण्याचं मस्त आता ते शिजतंय. तर तोपर्यंत हे थोडं आटू दे त्याला, नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया.
ओके.
त्याच्यानंतर हे जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक टोमॅटो, दोन कांदे, एक कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता किती खोबरं हवं आहे तुम्हाला, तुम तुम्हाला जशी लागेल तशी.
हम्म, क्वांटिटी तुम्हाला कशी पाहिजे.
चला आता मग हे आता कापून घेऊया आपण.
कोथिंबीर खूप छान आहे, फ्रेश आहे.
हम्म, फ्रेश भेटलं कोथिंबीर.
आपल्या इथं असं फ्रेश मिळणं म्हणजे कठीण आहे. हे सगळं धुवून घेणार आहे ना?
हा, हे सगळं धुवून घेतो ना.
ओके.
चला आता हे मला कापावं लागेल. सगळं धुवून घेतलेलं आहे टोमॅटो, अद्रक आणि कढीपत्ता. तर आता आपण कांदा चिरून घेऊया.
ओके.
पाणी सगळं आटलेलं आहे. आता ना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं त्याला हलवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू.
पाणी
हे थोडंसं चांगलं शिजेल अजून. आणि त्याला थोडंसं आपण वरून हलवून घेऊया. तर आता ह्याला आपण झाकण लावून घेऊया कुकरला, शिजेल तोपर्यंत. आता कांदा चिरून घेऊया तोपर्यंत मटण शिजतंय ना. त्याला आपण बारीक चिरून घेऊया. तर सगळे मसाल्याची तयारी झालेली आहे. तर आपण तुम्ही बघता इथे वाटण काढण्यासाठी.
वाटण काढायचं. हा, काढलं.
तर बघता इथे कांदा पण चिरून घेतला आहे, टोमॅटो कापलेले आहेत आपण. आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पटकन सांगतो काय काय मसाले काढलेत मी. तर ह्याच्यामध्ये खोबरं काढलेलं आहे, हिरवी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा थोडासा घेतलेला आहे. आणि थोडंसं गरम मसाल्यामध्ये हे काजू आहेत, विलायची, लवंग आणि खसखस आणि ही हिरवी विलायची घेतलेली आहे. तर आता आपण हे पटकन मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि हा कच्चाच मसाला आपण वाटणार आहे.
ओके.
वाव, वाटण तर खूप छान झालंय बघा.
चालेल.
चला तर आता मटण तर चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तर आता आपण आपली नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट करूया. आणि जे कांदा आणि टोमॅटो चिरला होता त्याला आपण फोडणी देऊन घेऊया पहिले. तर पहिले टाकूया आपण थोडंसं तेल, जे तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकता. तर मी आता एक पळी किती टाकतो आपण बघूया, थोडंसं अजून टाकूया. आणि आपण टाकूया कांदा जो आपण चिरला होता तो टाकूया, कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घेऊया कांद्याला. कांदा चांगला फ्राय होत आलेला आहे. तर आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये टमाटे जे आपण चिरले होते ते. चला तर आता आपण ह्याच्यामध्ये टमाटे टाकलेले आहे. तर तेलामध्ये आता आपण ह्याच त्या ह्याच्यामध्ये आपले मसाले पण टाकून घेऊया. हा आहे आमचा घरचा मसाला. थोडासा मसाला टाकूया, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे ते.
मिरची घातली ना तुम्ही?
हा, मी मिरची याच्यामध्ये घातलेली आहे, मी थोडाच टाकलेला आहे. आणि हे आहे थोडासा मसाला टाकूया रेड कलरचा लाल मसाला आणि हा मीठ मसाला, Mutton masala तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये आता हे चांगले फ्राय होऊ द्या पहिले. तर सगळे मसाले ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेतलेत. तर आता हे छान ह्याला चांगला फ्राय होऊ द्या. जे आपण वाटण केलं होतं ना, तर ते आपण आता त्या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया याला आपण.
वा, कलर तर छान आलाय.
हो, कलर तर खूप छान आलेला आहे.
बघा थोडंसं किती घालायचंय, जास्त पण नाही.
थोडंसं टाकलं आपल्याला जेवढं लागेल तेवढं. तर ह्याला पूर्ण एकत्र चांगलं फ्राय करून घ्या. तर आता हे आपण तेल सुटेपर्यंत ह्याला ना चांगलं फ्राय करून घेऊया. जसं हे चांगल्याला थोडंसं तेल सुटेल ना, तर आपण जे आपण हे मटण शिजलेलं आहे ना, तर ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया मग.
ओके.
तर ह्याच्यामध्ये मीठ टाकूयात आपण थोडंसं. ऑलरेडी मी ह्याच्यामध्ये मटनमध्ये टाकलेलं, तर थोडंसं तुमच्या हिशोबाने चवीनुसार मी थोडंसं मीठ टाकतोय, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकून घ्या. आणि थोडंसं याला हलवून घेऊया आपण मग. चला, तर आता ही ग्रेव्ही तर छान चांगली झाली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे मटण शिजलं आहे ना, ते त्याच्यामध्ये ॲड करूया. आणि मग जसं मटण ॲड केल्यावर कमीत कमी त्याला पाच ते दहा मिनिटं तुम्हाला ठेवावं लागेल.
ओके.
मटण पण चांगलं शिजलं आहे. आणि
रियांशूला थोडं.
त्याला आपण थोडंसं चांगलं हलवल्यावरती एक पाच ते दहा मिनटं आपल्याला थोडंसं व्यवस्थित शिजावं लागेल अजून त्याला. हा, चला तर आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे, ॲड करा. आणि आपण एक पाच ते दहा मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवूया, तर ते प्रॉपर चांगलं शिजेल पण आणि त्याला चांगला कलर पण येईल. चला, हे ऑलमोस्ट हे सगळं मटण तर रेडी झालेलं आहे. तर आपण ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडं झाकण ठेवून घेऊया. आणि आता आपण बसूया जेवायला.
पटकन वाजते. वा.